पाचोरा पोलिसांनी 3 लाखाच्या गुटख्यासह सनी शिंदे, दत्तू बैरागी अखेर अटक. कर्तव्यदक्ष पोलीस वरखेडी नाका परिसरात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जात होती. यावेळेस पोलिसांचे वाहन भक्तांच्या तिथूनच भरते वेगाने वाहन घेऊन जाणाऱ्या वाहनाच्या पोलिसांनी पाठलाग केला व या कारवाईत 30,54,000 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. या कारवाईत पाचोऱ्यात गुटखा विकणाऱ्यांमध्ये खळबळ माजली असून पाचोरा पोलीस ठाण्याचे पथक पहाटे सुमारे 4 वाजता वरखेडी नाका येथे गस्त घालून त्यांनी नाकाबंदी सुरू केली. यावेळी जामनेरकडून भरधाव वेगाने येणाऱ्या MH 52 7034 क्रमांकाचे वाहन वेगाने पळून गेले जात असल्याचे लक्षात येताच कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी दिनेश बदाने, संजय पाटील, राहुल शिंपे, सचिन पाटील यांनी आपलं कर्तव्य बजावत सिनेस्टाईलमध्ये पाठलाग करून वाहन ताब्यात घेतलं व विचारपूस करत असताना वाहनामध्ये मोठ्या प्रमाणात शासनाने प्रतिबंधित सुगंधित पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थ गुटखा मोठ्या प्रमाणात मिळून आला. त्याची किंमत 30,54,000 इतकी आहे. या प्रकरणात दत्तू बैरागी वय 31 राहणार सिंधी कॉलनी चाळीसगाव, सनी शिंदे राहणार सिंधी कॉलनी पाचोरा या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध याआधी अनेक तक्रारी आहेत. आता हा गुन्हा दाखल झाला असून ही धडक कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाने, संजय पाटील, राहुल शिंपी, सचिन पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी केली. त्या कारवाईमुळे पाचोरा येथील गुटखा पान मसाला विकणाऱ्यांवर बाजारात मोठी दहशत निर्माण झाली. त्यामुळे पाचोराकर जनतेने या कर्तव्यदक्ष पोलिसांचं कौतुक केलं व गुटखा बाजारात जाण्यापूर्वी जप्त करण्यात आला. या घटनेमुळे गुटखा व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं म्हणून या कर्तव्यदक्ष क्राईम वार्ता अभिनंदन करत आहेत. तसेच शनिवार अनेक गुन्हे दाखल असून त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वसामान्य महिला करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.